नमस्कार मित्रांनो, tractor अनुदानबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत. बऱ्याचशा जणांकडून ट्रॅक्टरसाठी नेमकं 1 लाख अनुदान दिलं जातं की 5 लाख अनुदान दिलं जातं, हे बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या मनात कन्फ्युजन आहे की ट्रॅक्टरसाठी नेमकं अनुदान किती दिलं जातं आणि त्यासाठी म्हणजे कोणासाठी किती, कोणत्या ट्रॅक्टरसाठी किती, यातही बऱ्याच शेतकऱ्यांचं कन्फ्युजन आहे. ते कन्फ्युजन आज आपण दूर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण विषय असा झाला की बऱ्याच शेतकऱ्यांनी मागच्या 5-6 दिवसामध्ये ट्रॅक्टरसाठी अनुदान 5 लाख मिळतं का, 4 लाख मिळतं का, अशा पद्धतीचे मेसेज केले. त्या मेसेजमुळे हा व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्याचं काम करतोय की ट्रॅक्टरसाठी नेमकं अनुदान कोणत्या ट्रॅक्टरसाठी कोणत्या प्रवर्गासाठी किती मिळतं याची माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेतोय. जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जर आवडला व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर चला विलंब न करता मी तुम्हाला आपल्याला जे काय राज्य शासनाकडून शेतकऱ्यांना tractor वाटप केलं जातं, tractor खरेदीसाठी अर्थसहाय्य म्हणजे अनुदान दिलं जातं, ते अनुदान नेमकं किती दिलं जातं, किती पर्सेंटेजमध्ये दिलं जातं, त्याची रक्कम किती असते, कोणत्या ट्रॅक्टरसाठी किती दिलं जातं आणि कोणत्या प्रवर्गासाठी किती, महिलांसाठी किती, याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेऊयात. आता झाला काय विषय, बऱ्याचशा शेतकऱ्यांना विविध माध्यमातून म्हणा किंवा यूट्यूबच्या माध्यमातून म्हणा थोडं म्हणजे त्यांच्या व्ह्यूजसाठी किंवा कशासाठी माहिती देण्यात आली की शेतकऱ्यांना 5 लाख अनुदान, शेतकऱ्यांना 6 लाख अनुदान ट्रॅक्टरसाठी. यामुळे शेतकऱ्यांमध्ये एक कन्फ्युजन निर्माण झालं, नेमकं ट्रॅक्टरसाठी अनुदान कोणतं आहे, किती मिळतं, त्याचीच आपल्या जे का तुमच्या मनात जी काही शंका आहे किती ट्रॅक्टरसाठी अनुदान मिळतं, ही शंका दूर करण्यासाठी हा व्हिडिओ. या व्हिडिओमध्ये ना आपण अर्ज कसा करायचा किंवा काय याची कसल्याही प्रकारची माहिती घेणार नाही, फक्त अनुदान किती आणि कोणाला मिळणार याचीच माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. आता विषय मी सुद्धा तुम्हाला असं डायरेक्ट तोंडी नाही सांगत की 3 लाख अनुदान मिळणार आहे, 2 लाख मिळणार आहे किंवा 1 लाख मिळणार आहे. मी तुम्हाला डायरेक्ट पोर्टलवर जे शासनाचे डिक्लेअर केलेलं ज्या काय किमती आहे, जे काय अनुदानाचं जे काय लिमिट डिक्लेअर केलेली जी काय यादी आहे, ती यादी मी तुम्हाला त्या ठिकाणी दाखवतो. त्या यादीच्या माध्यमातूनच मी तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न करतो की कोणत्या घटकाला किती अनुदान दिलं जातं. तर चला विलंब न करता डायरेक्ट आपण त्या यादीवरच पाहूया ट्रॅक्टरसाठी किती अनुदान दिलं जात आहे. गुगलवर आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला ट्रॅक्टरचं अनुदान पाहायचं आहे, महाडीबीटी सर्च करा. याची लिंक सुद्धा मी तुम्हाला देतो, कारण बऱ्याचशा वेळा काय होतं हे नेमकं पाहायचं कसं, तुम्ही डायरेक्ट साईटवर गेलात त्या ठिकाणी तुम्हाला दिसत नाही. त्यामुळे महाडीबीटी farmer tractor या पद्धतीने जर तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला स्टेट ॲग्रिकल्चर मशिनरी स्कीममध्ये यावरती यावं लागेल. यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर ती स्कीम ओपन होते. त्या स्कीमबद्दलची सर्व माहिती या ठिकाणी आपल्याला दिसते, ज्यामध्ये विभागाचं नाव असेल, सारांश असेल, तुमचं काय जे सर्व माहिती आहे ती या ठिकाणी आपल्याला दर्शवली जाते.
तर यामध्ये आपल्याला पाहायचं आहे अनुदान. आता या अनुदान फक्त आपण फक्त विषय ट्रॅक्टरचा धरला, परंतु फक्त ट्रॅक्टरच नाही, तर तुम्हाला या ठिकाणी जे काय घटक दिसते, tractor, power tiller, tractor power tiller, बैलचलित यंत्र, मनुष्यचलित यंत्र, प्रक्रिया संच, ज्या काय गोष्टी आहेत यांत्रिकीकरणामधल्या त्या सगळ्या घटकाला किती अनुदान मिळतं याची या ठिकाणी आपल्याला माहिती दिलेली आहे. आता आपल्याला पाहायचं ट्रॅक्टरसाठी किती अनुदान दिलं जातं, तर त्यासाठी या ठिकाणी बघा तुम्ही व्ह्यू बेनिफिट्स या नावाचा पर्याय, याची लिंक तुम्हाला मी खाली देतो, तुम्हाला अशी लिंक याची सापडणार नाहीये. पण बऱ्याच जणांना म्हणजे आता ज्यांना समजतं त्यांना समजेल, परंतु बऱ्याच जणांना या ठिकाणी कसं जायचं हे समजत नाही, त्यामुळं प्रॉब्लेम येतो. त्या PDFची लिंक देण्यापेक्षा डायरेक्ट मी तुम्हाला ही लिंक देतो. या लिंकवर तुम्ही इथे व्ह्यू बेनिफिट्स क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन PDF open होईल. या PDFमध्ये तुम्हाला प्रत्येक घटकाला किती अनुदान आहे आणि कोणत्या प्रवर्गासाठी याची सर्व माहिती दिलेली आहे. आता बारीक साईजमध्ये थोडं झूम करून घेतो, म्हणजे तुम्हाला समजून दिसेल. हां, हे बघा या ठिकाणी काय आहे, ट्रॅक्टरसाठी अनुदान 2W आणि 4W. आता 2W मध्ये 8 ते 20 HP पर्यंतचे जे काय tractor आहेत त्या ट्रॅक्टरला किती अनुदान दिलं जातं या ठिकाणी अनुसूचित जाती जमातीसाठी 1 लाख रुपये आणि अदर फार्मरसाठी 75,000 रुपये. म्हणजे हे जे काय अनुदान दिलं जातं हे 1 लाख रुपये अनुदान दिलं जातं. तर यासाठी 1 लाख रुपये अनुदान दिलं जातं आणि पर्सेंटेजमध्ये 50%. आता बऱ्याचदा जणांकडून 50% subsidy, माझा तुमच्या ट्रॅक्टरची किंमत जर 8 लाख रुपये असेल तुम्हाला 4 लाख रुपये अनुदान मिळणार आहे का? आज बऱ्याचशा जणांच्या मनात कन्फ्युजन आहे. 50% म्हणताय मग 50%. शासनाच्या कोणत्याही योजनेला एक लिमिट दिलेलं असतं, ते लिमिट कसं असतं हे लक्षात घ्या. त्यामध्ये जास्तीत जास्त 1 लाख रुपये किंवा तुम्ही खरेदी केलेल्या वस्तूच्या 50% ह्या दोन्हीमधली जी अमाऊंट तुमची कमी असेल, लक्षात घ्या, जी अमाऊंट तुमची कमी असेल तीच अमाऊंट तुम्हाला अनुदान स्वरूपात दिली जाते. त्यामुळे या ठिकाणी 50% हा शब्द दिलेला असतो आणि इतर लाभार्थ्यासाठी 40% हे दिलेलं असतं. तर यामध्ये 40-50% याच विषयात येतं 1 लाख रुपये आणि 75,000 रुपये. त्यानंतर बाकीचे दाखवतो. आता 20 ते 40 HP मध्ये त्याच प्रमाणात 1,25,000 ते 1 लाख रुपये प्लस 40 HP ते 70 HP पर्यंत, हे 2W मध्ये बघतोय आपण, 2W मध्ये त्यासाठी किती येत आहे 1.25 ते 1 लाख रुपये. म्हणजे या ठिकाणी जर तुम्ही पाहिलं असलं, तुमची कास्ट प्रवर्ग कोणताही असेल, काही जरी असेल, अनुसूचित जाती जमाती असाल किंवा तुम्ही खुल्या प्रवर्गातील असाल, तुम्हाला अनुदान हायेस्ट या ठिकाणी किती दिसलं 1,25,000 रुपये. आता त्यानंतर 4WD मध्ये जर बघितलं तुम्ही तर 8 ते 20 HP मध्ये किती अनुदान आहे? 1 लाख रुपये. त्यानंतर 20 ते 40 HP मध्ये किती आहे? 1,25,000 अनुसूचित जाती जमातीसाठी, इतर लाभार्थीसाठी 1 लाख रुपये. त्यानंतर 40 ते 70 मध्ये 1,25,000 रुपये आणि 1 लाख रुपये. यामध्ये जर तुम्ही पर्सेंटेजवर जर बघितलं तर प्रत्येकाचा पर्सेंटेज तुम्हाला 50% आणि 40% दिसेल. या 50% आणि 40%चा विषय आता तुम्हाला या किमतीचा समजल्या की जास्तीत जास्त अनुदान 1,25,000 रुपयेच मिळू शकतो ट्रॅक्टरसाठी. तुमचं tractor कोणतंही असेल, तुम्ही कोणत्याही प्रवर्गात असाल, तुम्हाला 1,25,000 रुपयापेक्षा जास्त अनुदान मिळणार नाही, हे लक्षात ठेवा. प्रत्येकालाच 1,25,000ही मिळणार नाही, एखाद्याला 1 लाख रुपये सुद्धा मिळणार आहे. बऱ्याचशा ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी दाखवतो, काही ठिकाणी कसं आहे 75,000 रुपये सुद्धा अनुदान आहे. मला वाटतं दोन ठिकाणी ते का जे काय आपलं 8 ते 20 HP मध्ये जे आहे इतर लाभार्थीसाठी 75% अनुदान त्या ठिकाणी दिलं जात आहे. आता यामध्ये आपण पाहिलं की अनुदान कोणत्या घटकाला किती दिलं जातं. आता यातली शंका तर आपली दूर झाली की खुल्या प्रवर्गासाठी असेल किंवा अनुसूचित जाती जमातीसाठी असेल यांना अनुदान 50%. परंतु 50% ही संकल्पना मी तुम्हाला आधी सुद्धा सांगितली, आता सुद्धा परत एकदा समजावून सांगतो. 50% संकल्पना ही नेमकी असते कशी? तुमच्या मूळ किमतीवर शासन 50% देतं किंवा शासन तुमच्या मूळ किमतीला न धरता एक तर तुम्हाला शासनाची एक ठराविक रक्कम ठरवलेली असते, त्या लेवलच्या जर तुम्ही पुढे चाललात तर तुम्हाला त्या रकमेच्या वरची रक्कम मिळणार नाही. आणि जर त्या रकमेच्या आत असाल, तर तुम्हाला त्याच्या कमी जी रक्कम कमी असेल. आता एक तुम्हाला थोडं थोडं उदाहरण देतो. तुमचं 5 लाख रुपये tractor आहे, 50% तुमची subsidy व्हायला 2.5 लाख रुपये. शासन तुम्हाला 2.5 लाख रुपये subsidy देत नाही. या ठिकाणी तुम्हाला तुमचे का तुमची कॅटेगरी असेल, प्रवर्ग असेल, त्यानुसार 1 लाख ते 1,25,000 रुपये subsidy देणार आहे. तुमची subsidy 50% होते किती? 2.5 लाख रुपये. परंतु 2.5 लाख रुपये तुम्हाला subsidy मिळत नाही, कारण शासनाची हायेस्ट लेवल, हायेस्ट जी लिमिट आहे ती लिमिट किती आहे? 1,25,000ची. त्या लिमिटच्या पुढं तुम्हाला अनुदान मिळणार नाही, हे लक्षात घ्या. त्यानंतर कमी सांगतो, जर तुमचं tractor आता नाही आहे तसं मिळतच नाही, पण एक तुम्हाला फक्त समजून सांगण्याच्या हेतूने मी ही गोष्ट सांगतोय. जर तुमचं tractor सपोज 1.5 लाख रुपयाचं tractor आहे, 1.5 लाख रुपयाचं तुमचं tractor आहे आणि त्या tractor ला 50% अनुदान घेता तुम्ही, त्यावेळेस अनुदान किती घेणार? तर त्यावेळेस जे अनुदान घेता त्यावेळेस तुम्हाला 1.5 लाखाचं किती होईल? 75,000 रुपये 50%. परंतु tractor ला आता जास्तीत जास्त अनुदान किती? 1.25 लाख रुपये जरी मिळत असलं तरी तुमच्या tractor ची मूळ tractor ची किंमतच 50%च्या ते जी ठरलेली अमाऊंट आहे त्याच्या पुढे जात नाही. म्हणून त्या ठिकाणी तुम्हाला जी 75,000 रुपयाची कमी अमाऊंट दिलेली असेल ती अमाऊंट तुम्हाला मिळणार. आलं लक्षात? या अशा माध्यमातून जी रक्कम कमी असते, हायेस्ट 1,25,000 रुपये धरून चला किंवा त्याच्या कमी असेल, जास्तीत जास्त 1,25,000 रुपयाच्या पुढे अनुदान येत नाही, हे लक्षात ठेवा. त्याच्या कमी किमतीत तुमचा tractor असेल तर तुम्हाला 50% दिला जातो, परंतु प्रत्येक तुमच्या tractor च्या व्हॅल्यूच्या किमतीच्या 50% अनुदान दिलं जात नाही, हे समजलं. आता हे काय समज, मी बाकीचे नाव नाही घेत आहे, मला नाही त्या गोष्टीबद्दल, कारण माझं फक्त एकच हा हेतू आहे की जे आपल्याला ते रिअल माहिती ते देण्याचा मी प्रयत्न करतो तुमच्या. तर ही माहिती जर समजली असेल आणि याबद्दल जर अर्ज कसा करायचा याविषयी जर आपल्या काही मनात शंका असतील तर कमेंटच्या माध्यमातून सांगा, त्याचा अर्ज कसा करायचा त्याची माहिती मी आपल्याला पुढच्या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न करतो. तर चला, शेवटी नेहमीप्रमाणे जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अशा शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा त्या शेतकऱ्यांना 5 लाखात अनुदान घेण्याची कुणीतरी भूलथापानं किंवा कुणीतरी चुकीनं माहिती दिलेली म्हणून तो शेतकरी अर्ज करतोय किंवा त्या शेतकऱ्याला tractor घेण्यास तो पुढील काय जे असेल ते प्रोसेस करण्याचा प्रयत्न करतो. अशा शेतकऱ्यापर्यंत व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर चला, धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट पॉईंट सोबत.